मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकता आपण लास्ट व्हिडिओमध्ये जे म्हटलं होतं की तयार झाडं आपण जी बनवतो ती जमीन जात असेल किंवा नुकसान भरपाईसाठी जी झाडं लावली जातात आपल्या शेतामध्ये किंवा जागेमध्ये, तर असंच काहीतरी आता ह्या आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं आहे की आपण ही तयार झाडं जी आहे तर बघू शकतोय की एकवीस एकवीसची बॅग आहे, मनगटासारखं खोड आहे आणि मनगटासारखं ही अशी खोड असलेली साठ किलोच्या बॅगमधली जी रोपं तयार जुनी, सकाळी आपण जे व्हिडिओमध्ये बघितलं होतं त्या व्हिडिओमध्ये आपल्याला जी रोपं होती ती रिबॅगिंग नुसतीच केलेली होती आणि आता ही तयार रोपं आहेत आणि ती भरायचं चालू आहे. तर आता बघू शकतो आपण की अशा पद्धतीनं हे जे लोडिंग चालू आहे ते पुणे सासवडसाठी चालू आहे आणि तिथं आता जे नवीन विमानतळ चालू होत आहे त्यासाठी ही रोपं आपण लोडिंग करत आहोत. तर मित्रांनो बघू शकतो आपल्याला अशी तयार झाडं असतात. आता ही नर्सरी आपली जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे. पस्तीस एकरात नर्सरी आहे आणि सर्व प्रकारचे आपल्याकडे झाडं मिळतात. आता आपल्यासोबत आहेत प्रशांत मराठे, आपले सिनियर सेल्समन आहेत. नमस्कार प्रशांत दादा, किती वर्ष झालं तुम्ही इथं काम करताय?
नमस्कार सर. मला इथे आठ वर्ष झाली.
आठ वर्ष. आणि आपल्या नर्सरीचं कसं आहे, कुठपर्यंत झाडं जातात, काय नियोजन?
पा पूर्ण दिल्लीपर्यंत आपली झाडं जातात.
ओके, आणि कसं काय सेल आहे आता आणि झाडं कुठली कुठली मिळतात एक अंदाजे?
हो, भारी आहे आपलं ते. सर्व प्रकारचे कुठलेही मागा, आपल्या इकडे झाड मिळते.
आपला स्लोगन एकदा म्हणून दाखवा आपल्या शेतकऱ्यांना.
पस्तीस एकर जागा, हवे ते झाड मागा.
तर बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याबरोबर होते प्रशांत मराठे. आता त्यानंतर आपण आता बघणार आहोत की रोपं जी घ्यायची चालू आहेत ती कशा पद्धतीने चालू आहेत. आता इथं आपली टीम आहे आणि अशा पद्धतीने ही रोपं घ्यायची चालू आहेत, बघू शकतो मित्रांनो. तर आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी आहे. शासन मान्यता नर्सरी आहे आणि आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे. तर मित्रांनो आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल किंवा जमीन जात असेल तर त्यासाठी लागणारी झाडं असतील किंवा उत्पादनासाठी कमर्शियल लागणारी झाडं असतील तर ते आपल्याकडे मिळत असतात. हो होम डिलिव्हरी सर्व्हिस असते. आता शेतकऱ्यांनी आज सकाळी बुकिंग केलं होतं, आत्ता लगेच आपण गाडी भरायला घेतलेली आहे आणि बघू शकतोय साठ किलोची बॅग आहे आणि चाळीस झाडं आपल्याला फक्त या भरा भरायचे आहेत. अडीच टन माल होणार आहे. तर बघू शकतोय कॅरी गाडी आहे आणि अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि आपल्या नर्सरीला सुद्धा एक वेळ अवश्य भेट द्या, अपॉइंटमेंट घ्या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. तरी ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. धन्यवाद. आपला दिवस शुभ असतो.